हे बाई कोंड बघून घ्या, शेतीसाठी निघाली ती आटपाडीला. आटपाडीमध्ये ग्राउंड आहे कारखान्यापाशी. हे बघा आटपाडीमध्ये आता शेती आहे, तिकडे निघाली ती. आता हे बाई ही एक खोंड आहे.
गणू कुठे अला का गणू उभा राहा की कुणाच खोंड आहे.
हे बाई दोन खोंड गाडीत भरली, शेतीसाठी निघाली ती. आणि जाऊ दे.
मध्ये टाकी दाव दाव टाक मोहरे.
हे बघा, हे तरुण पिढी आहे, हे खोंडाचा नाद आहे. चला, झलक बघा. हा कसा गेला बघा. हो हो, शिस्तीने शिस्तीने गाडीला कसं पहिलं मांडत जावा, पाय मोड बिडेल त्याचा. ही गाडी चुकी लावली ह्याने.
काढा येते.
हे बघा, ही खोंडाचा मालक आले बघा. हे बघा बागल पाहुणं बैलाचा मालक. आणि ही
कशाला पिढा आणली? ही पिढा कशाला आणली?
चला आटपाडीमध्ये शक्ती बघायला या सर्वांनी.
अरे उद्या वादी.
चला मित्रांनो, आपण बघून घेऊया ह्यांचं नियोजन आणि ह्यांचं पावती फाडायला चालू आहे. आता प्रवेश फी चालू आहे.
ज्यांना नोंद करायची त्यांनी गाड्या नोंद करून घ्या लवकरात लवकर.
ग्राउंड कशाबद्दल भरवलं आहे?
ग्राउंड हे साहिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भरवलं आहे.
ग्राउंड हे साहिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भरवलेलं आहे. बघा या आटपाडी येथे कारखान्याजवळ.
या मैदानावरती उपस्थित झालेल्या सर्व बैलगाडा चालक मालक.
चला नमस्कार मित्रांनो,
समोर कोणीही गाडी पार करायची नाही. सर्व गाड्या रोटलेल्या ठिकाणी पार करायच्या.
बैलगाडा शर्यत ग्राउंडवर वरती आलेलो आहे.
आटपाडीकरांचं पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदान.
निमित्त
जे कोणी नोंद करायचं राहिलं आहे,
ग्राउंड आम्ही तुम्हाला दाखवत आहे.
जे कोणी नोंद करा.
चला ह्यांचं बैल आहे ती आणि ह्यांची आपण मुलाखत घेऊया. तुमच्या बैलाचं नाव काय?
पाखऱ्या विलास भीमराव दडस यांचा दडसवाडी कराचा हुकमे का पाखऱ्या.
पाखऱ्या म्हणजे तुमच्या पाखऱ्याचं नाव गाजलेलं आहे.
होय.
किसन शेठ.
बाई पाखऱ्याचं मालक आहेत.
होय.
दडस पाहुणं.
किसन शेठ.
हे बघा बैलगाड्यांची एंट्री चालू आहे. हे बाई बैलगाडीचं ग्राउंड.
जे कोणी नोंद करायचं राहिलेलं आहे, स्टेजच्या मागील बाजूस नोंद चालू आहे. लवकरात लवकर नोंद करायची आहे. लाईव्ह नोंदला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. सर्व बैलगाडी मालकांना विनंती करण्यात येते. सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण आपल्या गाड्या रोटलेल्या ठिकाणी पार करायचे.
चला.
गट क्रमांक 1, तास क्रमांक 1, शौर्य अमोल दगडे बाळूरावर यांचे काळी स्वामी, पावती क्रमांक 215.
बघून द्या, बघून द्या.
एक एक चिठ्ठी घ्या. गट क्रमांक 2, गट क्रमांक 1, तास क्रमांक 2, गणेश 99 प्लस वरकुटे मलवडी यांचा बावऱ्या, पावती नंबर 377. गट क्रमांक 1, तास क्रमांक 3, यश बापूराव भंडारे खरसोटी, पावती नंबर 354. गट क्रमांक 1, तास क्रमांक 4, सौ तेजश्री आकाश काळेल वरकुटे मलवडी अ, पावती नंबर 449. गट क्रमांक 1, तास क्रमांक 5, अक्षदा विठ्ठल मधने गारवाडी, स्वरा विजय मंडे फलटण पब्लिक भिटार चंदर अ, पावती नंबर 433. गट क्रमांक 1, तास क्रमांक 7, श्री संत संत बाबा प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न हिंद स्वराज्य लक्ष्मण साळुंके पक्षा ग्रुप नांदोरे क, पावती नंबर 307. आणि गट क्रमांक 1, तास क्रमांक 7, श्री खंडोबा प्रसन्न श्रेया महेश कदंब, पावती नंबर 439. हा या मैदानातला गट क्रमांक 1 आहे. गट क्रमांक 2 आहे का? कांबळे राहणार खर्डी, सर्जी ग्रुप सांगोल ब, पावती नंबर 367. 2 वरती श्री श्रीवासिद्ध प्रसन्न सम्राट फॅन्स क्लब गोमेवाडी पब्लिकचा बादशाह संग्राम 41 41 लक्ष्मीनगर अ पावती नंबर 14. महादेव काळेल यांचा रुद्राज 4422, पावती नंबर 313. तास क्रमांक 4, श्री दत्त प्रसन्न श्री हनुमंतेश्वरा देशमुखवाडी, पावती नंबर 101. 5 वरती श्री भूतोबा प्रसन्न काका वाक्षेवाडी आदत किंग पाहिजे, पावती नंबर.